आणि तो करण्यासाठी मला क्लिनिकल सायकॅट्रीच्या रोलमधनं बाहेर पडून कार्यकर्ता, आयोजक, मॅनेजर ह्या सगळ्या भूमिकांमध्ये मी गेल्याशिवाय मला ते करता येणार नव्हतं. त्यामुळे ह्या सगळ्याच्या मागे जर एक सूत्र असेल ना काही, तर ते मला सूत्र त्या I P एसच्या रूपाने गवसलं की ज्याच्यामुळं समजा माझ्यामध्ये अनेक समजा स्किल्स आहेत, तर माझे सगळे स्किल्स काय ग्रेट नाहीत, पण माझ्या ध्येयाशी ते स्किल्स जोडले गेल्यामुळे ते ग्रेट होतात. म्हणजे मुळात ते ग्रेट नसतात. जसं काय तू म्हणालीस गाणं, मी गाणं शिकलेलोच नाही कधी, त्यामुळे मी गाणं शिकलेलो नाही, पण माझ्या गाण्याचा माझ्या कामाला उपयोग होतो. मी तबला शिकलो, ढोलकी वाजवतो, ह्या सगळ्याचा माझ्या कामाला उपयोग होतो आणि मला जेवढा कामाला उपयोग होतो तेवढाच मी तो घेतो. तर हा जो सगळा भाग आहे, हा एक्सपान्स की लोक मला विचारतात क्लिनिकल सायकेट्री मला खूप आवडते, मी अजूनही पेशंट खूप बघतो बरं का, <laughs> म्हणजे खूप ओपीडी मी बघतो. सकाळी दहाला ओपीडी चालू केलं तर रात्री नऊ पर्यंत ओपीडी बघतो मी. त्यामुळे एका बाजूला माझं क्लिनिकल काम मला खूप आवडतं, त्यामुळे मी एका बाजूला क्लिनिकल सायकॅट्रिस्ट असतो, मी डायग्नोसिस करतो, मी ट्रीटमेंट देतो, औषध योजना करतो, हे सगळं माझं एका बाजूने काम असतं. दुसऱ्या बाजूने मी मानसिक आरोग्य क्षेत्रातला कार्यकर्ता असतो. त्यावेळेला मी माझ्या खूप आवडीचं काम करतो. तू म्हणालीस तसं या मुलांच्या बरोबर काम करतो, माझ्याकडे स्पोर्ट्समन येतात, स्पोर्ट्स सायकोलॉजीचं काम करतो, पालकांशी बोलतो, गट घेतो, हे सगळं मस्त. इंडस्ट्रीमध्ये मी कॉर्पोरेट ट्रेनर म्हणून काम करतो. हे सगळं काम असतं जे मला खूप नाविन्य देतं. कारण क्लिनिकल सायकियाट्रीमध्ये मी बघितलं की तेच पेशंट तेच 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 वीस वीस वर्ष तुम्ही करत राहता. आणि माझं एक छान असं असं असतं की मी आज समजा एकलव्य गट नावाचा आमचा झोपडपट्टीतल्या मुलांचा गट आहे, त्यांच्याशी मी समजा आज बोलणार असेल तर मी त्याच्या आदल्या दिवशी कुठल्या तरी कॉर्पोरेट डायरेक्टरशी बोलत असतो, तिसऱ्या दिवशी माझ्या कॉमनवेल्थ गेमसाठी माझे यंग प्लेयर्स जाणार असतात त्यांच्याशी बोलत असतो, चौथ्या दिवशी मी अजून कुठल्या तिसऱ्याच ग्रुपशी बोलत असतो, स्किझोफ्रेनिया झालेल्या रुग्णांच्या नातेवाईकांशी बोलत असतो. मला जे मानसिक आरोग्याचे रंग दिसतात खूप, ते रंग दिसल्यामुळे मला माझ्या शाखेच्या क्षितिजाची कल्पना येते, जी मला फक्त क्लिनिकल सायकियाट्रीत येणार नाही.
डॉक्टर मध्येच थांबवते. तुम्हाला कदाचित असं वाटेल समोर आला आणि तुमची क्लिनिक सुरू झाली, ती आठवण सांगा, मग मी पुढच्या एवीकडे जाते.
हो, म्हणजे माझं क्लिनिक पण जे चालू झालं ते खूप छान. म्हणजे आजगावकर सरांनी मला क्लिनिक चालू करायला सांगितलं. ते मला असं म्हणाले की तू बस आजपासून माझ्या क्लिनिकमध्ये, असं कोणी कोणाला म्हणत नाही. तसंच ठाण्यामध्ये डॉक्टर कणबूर सर म्हणून आहेत, त्यांनी मला बसायला जागा दिली. त्यामुळे माझी प्रॅक्टिस ही खूप आशीर्वादांवरती लोकांच्या सुरू झाली बरं का. आणि मला डॉक्टर आजगावकर सरांचे जे वडील अण्णा म्हणायचो आम्ही त्यांना, ज्येष्ठ मधुमेह तज्ज्ञच होते ते, त्यांच्या आशीर्वादाने मी प्रॅक्टिस चालू केली. आणि मला माझ्या सगळ्या प्रवासामध्ये ज्येष्ठ डॉक्टरांचे खूप आशीर्वाद मिळाले. म्हणजे आजगावकर सर आहेत, आता जे राममूर्ती सर गेले, राममूर्ती सरांचा आणि माझा गेल्या पाच सहा वर्षाचा स्नेह होता फक्त, पण आमचा खूप अतूट स्नेह होता आणि ते माझ्यावर खूप विश्वास टाकायचे. आणि ज्या दिवशी राममूर्ती सर आत्ता गेले त्या दिवशी त्यांनी रिफर केलेला पेशंट माझ्याकडे आला आणि त्यांनी मला लिहिलेली चिठ्ठी. तर असे ना खूप खूप ग्रेट डॉक्टर्स मी बघितले. ग्रेट या अर्थाने की जे व्यावसायिक नीतिमूल्यांच्या दृष्टीनं खूप ग्रेट होते. तर अशा मंडळींच्याकडून बरोबर माझी प्रॅक्टिस सुरू झाली. आमच्या आजगावकर सरांसारखी मंडळी, की आजगावकर सरांना मी पेशंट बरोबरच्या सगळ्या भावना भोगताना बघतो. तर अशा तऱ्हेचे आपले सर लोक आपल्याला भेटणं हा खूप ग्रेट भाग होता. <laughs>
डॉक्टर, तुम्ही व्यसनाधीनता हा जर मुद्दा घेतला तर त्याच्यावर तुम्ही इतक्या वेगवेगळ्या पैलूंनी काम केलंय.
हम्म. हम्म.
स्ट्रीट प्लेज केलेत, म्हणजे पथनाट्य केले, त्याच्यावर तुम्ही क्लिपिंग सुद्धा तयार केले, लिहिलंय सुद्धा खूप खूप काही काही.
हम्म.
पण मुक्तांगण किंवा गर्दच्या बाबतीतलं तुमचं सगळं कार्य, या बाबतीत आनंद नाडकर्णी कसे, कुठे भेटले, कसे वाटले, हे आम्ही एका व्यक्तीला विचारलं आणि ती व्यक्ती म्हणजे प्रत्यक्ष अनिल अवचट.
हम्म. हम्म. हम्म.
आपण त्यांना इथे पाहणार आहोत की आनंद नाडकर्णी यांच्याबद्दल ते आपल्याशी काय बोलले.
आम्ही दोघं जण एकमेकांना, आनंद नाडकर्णी हा माझा मित्र आहे, माझा मानलेला मुलगा आहे, माझा आदर्श आहे, कित्येक वेळा माझा तो गुरु आहे आणि काही वेळा तो स्वतःला माझा शिष्यही म्हणवतो. अशा अनेक नात्यांनी आम्ही दोघं जण एकमेकांना जोडलेले आहोत. आम्ही बांधलेले म्हणावं का नाही, आम्ही जोडलेले आहोत असे छानपैकी. आणि म्हणाल तर आम्ही एकमेकांचं जीवन, आपापलं जीवन जगतो, पण तरी एकमेकांचंही जगतो, अशी आमच्या नात्याची मजा आहे. त्याला महामानव नेहमी म्हणतो, कारण हा दमतच नाही असा हा मानव आहे. आणि हा याचं मला म्हणजे ह्याच्याकडनं कणभर जरी घेता आला असता तरी मी खूप अधिक एनर्जी किंवा अधिक उसळ्या मारल्या असत्या असं मला वाटतं. तो इथून जेव्हा जातो त्या ट्रेनमध्ये सुद्धा तो मला तिथं फोन करतो, तो मला बाबा म्हणतो आणि लाडाने बाब्या म्हणतो. तो तिथून फोन मला करतो, बाब्या नाटकाचा एक अंक लिहून झाला बरं का. बापरे, नाटकाचा एक अंक लिहून झाला. आणि इथून इथून ज्या प्रवासामधल्या तीन तासामध्ये असा तो आहे, म्हणजे तो एकीकडे नाटकं लिहितोय, एखाद्या कार्यक्रमाचं संयोजन कसं करावं ते त्याच्याकडनं शिकावं या सगळ्या आत्ताच्या संयोजनकर्त्यांनी सगळ्यांनी. तो त्याचा इतका चांगला अभ्यास करतो, तो इतका जरी त्याच्यातला तरबेज असला तरी सगळं लिहून काढतो की आपल्याला काय बोलायचंय, कुठे शेवट करायचा आहे, कुठे कुठल्या माणसाची कुठली ओळख किंवा त्याची जी टॉक शो असेल तर त्याच्या मुलाखतीची तयारी, म्हणजे त्याच्यात तो कुठेही कमी पडत नाही. आणि त्याचं वाचन चौफेर, भगवद्गीता काय, कधी गेलो की अरे भगवद्गीता म्हणजे सायकेट्री आपली असं तुम्हाला सांगतो. मग कधी म्हणालाच की ते तुकारामाच्या मध्ये तो गुंतलेला आहे आणि तसे सगळं सांगतो ना, तो इतका एखादा अधिकारवाणीने एखादा त्या क्षेत्रातला विद्वान बोलावा असं तो बोलत असतो. आणि तो अनेक क्षेत्रामध्ये तितक्याच अशा अतिशय मनसोक्त असा विहार करणारा असा तो आहे. पण त्याचबरोबर तो इतका इफेक्टिव्ह सायकॅट्रिस्ट आहे की अगदी पूछो मत असं मला वाटतं. अनेक खेळाडूंना त्यांनी केवढं तरीच असे थेरपी दिली आहे, काउन्सिलिंग केलंय, प्रोत्साहन दिलेलं आहे. पण आनंदनी मात्र सायकॅट्रीमध्ये जागतिक कीर्तीचं काम केलेलं आहे, पण ते फारसं कोणाच्या लक्षात येत नाही, कारण कम्युनिटी सायकॅट्री हा कोणी विषय असा हाताळलेलाच नाही. कारण हे सगळे डॉक्टर्स, ह्या सगळ्या संस्था यांना समाजात वावरायची एक माहितीच नसतं, त्याची एक भीती असते, ते त्याचं त्याच्या त्या तऱ्हेची आवड नसते. आणि ह्यांनी सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन ट्रेन करून त्यांची हेल्पलाईन चालवली आहे, त्यांच्या वृद्धांसाठीच्या समस्या. म्हणजे हा जो भाग आहे ना की तुम्ही एका रूममध्ये बसून नुसतं सायक माणसांचं ऐकणं आणि त्याच्यावर एक प्रिस्क्रिप्शन खरडणं हा सायकॅट्रिस्ट फक्त पुरेसा नाही आहे. तर तो त्याच्या घरी जाणं, त्याच्या सगळ्या कुटुंबियांचे सगळे प्रश्न लक्षात घेणं आणि त्यासहित त्याला एक अतिशय असा इनोव्हेटिव्ह असा काहीतरी मार्ग सुचवणं. आणि तो अतिशय हसतो ना, ते अतिशय आश्वासक अशा तऱ्हेचं हसणं असतं. या वर्षातने कसे आठ किंवा पंधरा दिवसाची अशी सुट्टी घेतो आणि ते सगळे सात आठ दहा पंधरा वीस जे लोक घेऊन तो असं कुठेतरी हिमालयात जाईल. मला घेऊन एकदा त्या बोटीवरनं लक्षद्वीपला गेला होता. आणि ते सगळे जे काही एन्जॉय करतो म्हणजे तिथे तो अतिशय चांगला एक अति काय म्हणतात त्याला असं दिलखुलास व्यक्तिमत्व असतो. म्हणजे तिथे तो सायकॅट्रिस्ट आहे हा हे कोणालाही क्षणभर सुद्धा आठवत नसेल असं मला वाटतं. मुक्तांगणमध्ये काही प्रॉब्लेम आले की आम्ही पहिल्यांदा त्याच्याकडे धावतो, असा तो आमचा मित्र.